आणि इतकंच नाही तर काँग्रेसमध्ये माझा आजही आरोप आहे की त्यावेळेला अनेक हिंदुत्ववादी होते. तुम्ही काँग्रेसच्या अनेक नेत्यांची जर नावं समोर घेतली तर आपल्या लक्षात येईल की त्याच्यातले अनेक नेते हे हिंदुत्ववादी होते. याच्यातल्या अनेक हिंदुत्ववादी नेत्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे संविधान हवं होतं ते संविधान पूर्णपणे तसं तसं हेही आपल्याला विसरून चालणार नाही. आणि म्हणून शेवटी या सर्व तरुण समाजवादी नेत्यांनी आपला समाजवादी पक्ष हा वेगळा करण्याचं ठरवलं. असं असलं तरी 1942च्या चलेजावचा लढ्यामध्ये या देशामध्ये सर्वात जास्त ताकद त्या स्वातंत्र्य लढ्याला दिली ती याच समाजवादी नेत्यांनी. छोडो भारतची घोषणा कोणी केली? क्विट इंडियाची घोषणा कोणी केली? केली. हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्यावेळेला जेव्हा महात्मा गांधींनी 1942ला चलेजावचा हा ऐलान केला त्यावेळेला हे सर्व समाजवादी तरुण नेते हे भूमिगत झाले 9 ऑगस्टच्या आदल्या दिवशी आणि त्यांनी विविध मार्गांनी ही चळवळ चालू ठेवायचा प्रयत्न केला. आकाशवाणी केंद्र केली, पत्रकं वाटली. काही प्रमाणामध्ये त्यातले काही नेते थोड्याफार प्रमाणामध्ये काही हिंसक कारवायांकडे देखील झुकत गेले, पण त्या सर्वांना नंतर लक्षात आलं की आपल्याला अंतिमतः महात्मा गांधींच्या मार्गानेच गेलं पाहिजे. आपल्याला सत्याग्रह, सविनय कायदेभंग आणि अहिंसा, अहिंसात्मक प्रतिकार या मार्गानेच गेलं पाहिजे. आणि त्यांनी पूर्ण ताकदीने महात्मा गांधींच्या पुढच्या सर्व आंदोलनाला ताकद पुरवली. ही समाजवाद्यांच्या संपूर्ण उगमाची, भारतातल्या उगमाची पार्श्वभूमी ते आपल्याला विसरून चालणार नाही. स्वातंत्र्य मिळालं, स्वाभाविकपणे तोपर्यंत समाजवादी पक्ष वेगळा झाला होता आणि त्या सत्तेमध्ये कुठलाही वाटा, आम्ही स्वातंत्र्य लढ्यामध्ये एवढं योगदान केलं आणि भारताला स्वातंत्र्य जे काही मिळालं त्याच्यामध्ये आम्हा सर्व समाजवादी तरुण नेत्यांचं फार मोठं योगदान आहे, त्यामुळे आमचा सत्तेवर दावा राहील हे यांच्या कोणाच्या मनालाही स्पर्श करून गेलं नाही. याचं ऋण या देशाने मानलं पाहिजे. आणि त्यानंतर मात्र जी काही समाजवादी पक्षाची वाटचाल झाली तो एक पुढचा टप्पा होता.